नमस्कार, न्यूज तडकामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी अरुण सय्यद. मी आहे प्रभाग क्रमांक सहा मध्ये. माझ्यासोबत चारही उमेदवार आहेत. गणेश गवारे आहेत, अं, काटवटी साहेब आहेत, गायकवाड मॅडम आहेत, ज्योतिताई आवस्कर आहेत आणि अं, प्रचार यंत्रणा सध्या सुरू झालेली आहे. काय अधिक माहिती सांगताल, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे सध्या?
प्रचार आता कमळालाच मत द्या. राज- केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, राज्यात बीजेपीचं सरकार आहे आणि आता जिल्ह्यात पण बीजेपीचं सरकार येणार. याबद्दल पक्षानं आम्हाला जी अधिकृत उमेदवारी दिली त्याबद्दल म- मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली पक्षानं, त्याबद्दल मी पक्षाचे धन्यवाद मानते. आणि <laughs> जिल्ह्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये कमळच निवडून येईल, बीजेपीचं सरकार येईल ही.
माझ्यासोबत मीना गायकवाड मॅडम आहेत. पाटील मॅडम, काय अधिक माहिती सांगताल, कशा पद्धतीने तुम्हाला पहिल्यांदाच उमेदवारी दिलेली आहे, काय अधिक?
हो, अ, मी ॲडव्होकेट मीना गायकवाड पाटील. मी पहिल्यांदा राजकारणात ॲक्टिव्हली आता आली असं जरी वाटत असलं तरी मला राजकारणाचा अनुभव आहे. मागं जिल्हा परिषदची एक टर्म मी मेंबर म्हणून केलेली आहे आणि राजकीय घराण्याशी संबंधित असल्यामुळं मला अ, मागच्या विधानसभेला, लोकसभेला सगळ्या ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये फील्डमध्ये मी राहिलेली आहे. समाजकारणामध्ये माझी एक ओळख लातूरला आहे. अ, माझ्या मैत्री फाउंडेशन आणि ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून मी जनसंपर्कात होते. आता जेव्हा आम्ही अ, अधिकृत उमेदवार म्हणून मी भारतीय जनता पक्षाची प्रभाग क्रमांक सहा मध्ये आहे, तर आम्ही सगळ्यांनी सध्या डोअर टू डोअर पदयात्रा सुरू केलेली आहे आणि तेव्हा लक्षात आलं की नगरपालिकेचा उमेदवार हा किती महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे सगळ्यांच्या, कारण दैनंदिन जीवनामधल्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्हीच असणार आहेत आणि त्या अडचणी आम्हाला डोअर टू डोअर गेल्यामुळे समजता येतं आणि काय करायचंय याचा एक मास्टर प्लॅन तयार करण्यासाठी आम्हाला एक संधी मिळालेली आहे.
निश्चितच. अं, गौरवजी, गौरव काथोटे माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीने विकास काम अगोदर केलेले आहेत, आज आपण फिरत आहात या प्रभागामध्ये, काय विकास?
निश्चितच आता आम्ही प्रचार करताना प्रभाग क्रमांक सहामधील नाग नागरिकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला आहे. मागील काही काळामध्ये या प्रभागामध्ये जे काही विकास कामं थांबलेले होते ते पूर्ण करायचे आहेत. लोकांमध्ये प्रशासक प्रशासक होतं, त्यामुळं प्रभागामध्ये फार मोठ्या अडचणी आहेत, ज्या की भविष्यात आम्हाला आता सुधारायच्या आहेत. आणि पक्षानं जी काही जबाबदारी दिलेली आहे एकंदरीत आम्हाला ती पूर्ण करण्यासाठी प्रभागातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. लातूरसह प्रभाग क्रमांक सहासह लातूर पूर्ण भाजपमय झालेला आहे. हे चित्र निश्चितच प्रभाग क्रमांक सहामध्ये दिसत आहे.
निश्चितच. अं, माझ्यासोबत गणेश गावारे आहेत. पहिल्यांदाच अं, भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली आहे. कशा पद्धतीनं अं, त्याचं सकारात्मक तुम्ही मतारूपाने घेणार?
मला मला भारतीय जनता पार्टीतर्फे आमचे जे ज्येष्ठ नेतृत्व आहे त्यांनी मला यावेळेस उमेदवारी पहिल्यांदा मला मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक सहा हा लातूरचा हार्ट ऑफ सिटी.
म्हणजे भाजपचा एक बालेकिल्ला प्रभाग क्रमांक सहा राहिलेला आहे अगोदरपासून. या प्रभाग क्रमांक सहा मध्ये गंजगोलाई, मार्केट यार्ड या महत्वाच्या बाजारपेठा या प्रभाग स- क्रमांक सहा मध्ये आहेत. या प्रभाग क्रमांक सहा मध्ये अनेक असंख्य असे अडचणी या नागरिकांना आहेत, जसं की ट्रॅफिकची समस्या असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अनेक समस्या आहेत. रो आता हे अ, जलवाहिनीच्या मा, मा- माध्यमातून अनेक कामं या प्रभाग क्रमांक सहा मध्ये झालेली आहेत. तसेच अंडरग्राऊंड ड्रेनेजमुळे रस्त्याचे हाल झालेले आहेत, हे फिरताना आम्हाला दिसत आहे. आता येणाऱ्या काळात जसं दोन हजार सतराला जनतेनं आम्हाला भरभरून मतदान दिलं आणि सत्ता आली, आता येणाऱ्या काळात जनता आम्हाला भरभरून मतदान देऊन सत्ता येणार आहे. अ, केंद्रात मोदीजींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजींचं सरकार आहे. महानगरपालिकेवर भ- भगवा फ- भाजपचा झेंडा फडकल्यानंतर भरपूर निधी येणाऱ्या काळात भाज शहरामध्ये विकासासाठी भाजपकडून येणार आहे.
निश्चितच, कारण की लातूर शहराची हार्ट ऑफ सिटी म्हटलं प्रभाग क्रमांक सहा तर ते चुकीचं होऊ शकत नाही. अनेक अनेक अडचणी या प्रभाग क्रमांक सहा मध्ये असतात. अनेक अ, अडचणीचा सामना इथल्या नागरिकांना करावा लागतंय. त्याच अनुषंगाने हे चारही नगरसेवक निवडून आल्यानंतर विकासाची गंगा प्रभाग क्रमांक सहा मध्ये वाहुल्याशिवाय राहणार आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं होणे. अरुण सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.